आपलं धुळे न्यूजमध्ये पहा आजचे बातमीपत्र. मी दिलीप चौधरी. धुळे महानगरपालिकेत महापौरपदी चंद्रकांत सोनार व उपमहापौरपदी सौ कल्याणी अंपळकर यांची झाली बिनविरोध निवड. जल्लोषात काढली मिरवणूक. धुळे महानगरपालिकेच्या महापौरपदी चंद्रकांत बापू सोनार तर उपमहापौरपदी कल्याणी अंपळकर यांची बिनविरोध निवड मान्य जिल्हाधिकारी पीठासन अधिकारी म्हणून आज 11 वाजता निवड करण्यात आली. या सभेला 3 नगरसेवक उपस्थित राहिले. राष्ट्रवादी व काँग्रेस सदस्यांनी शहर विकासाला पाठिंबा देत या निवडणुकीत प्रक्रियेतून आपल्या उमेदवारांचे अर्ज माघार घेतले. भारतीय जनता पार्टीने महापालिकेत बहुमत मिळवून सत्ताधारी ठरलेल्या नवनिर्वाचित नगरसेवकांनी आदर्श उदाहरण दाखवून दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पायरी चढताना आपले डोके टेकत त्या पवित्र वास्तूला वंदन केले. तसेच पायंडा आज महानगरपालिकेतही पाहायला मिळाला. पंतप्रधान, मुख्यमंत्री आदींच्या घोषणा देत सर्व सदस्य प्रवेशद्वारावर आले. फटाक्यांच्या आतषबाजीने सर्वांचे स्वागत करण्यात आले. गेल्या काही दिवसापासून धुळेकरांची उत्कृष्ट सिंगेला पोहोचलेल्या महापौर व उपमहापौर पदासाठी निवडणूक कार्यक्रम माननीय जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्या हस्ते स्वागत केले. मंगला अर्जुन चौधरी व खान सद्दीम हुसेन रहमतुल्ला यांनी अर्ज माघार घेतले. शिवसेनेचे ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील, लोकसंग्रामचे सौ हेमाताई अनिल गोटे आणि बसपाच्या सौ सुशीलाताई इशी हे 3 उमेदवार गैरहजर होते. एकूण 74 संख्याबळ आहे. त्यानंतर जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली.
अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे. या महानगरपालिकेमध्ये मी एक बिगारी म्हणून काम केलं, क्लीनर म्हणून काम केलं. त्या महानगरपालिकेच्या सर्वोच्च पदावर, महापौर पदावर भारतीय जनता पार्टीचे माननीय दानवे साहेब, माननीय गिरीश भाऊ महाजन, धुळ्याचे खासदार आणि मंत्री बाबासाहेब भामरे, धुळ्याचे मंत्री जयकुमार राऊळ साहेब हे सर्वात महत्वाच्या या यंत्रणेमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि महापौराच्या निवडणुकीमध्ये जे सर्वात महत्वाचं उद्या 9 वर्षाच्या स्वागतासाठी धुळे शहरामध्ये आरोग्याचे 679 कर्मचारी आहेत. सर्व कर्मचारी धुळे शहरामध्ये काल नगरपालिकेत एकत्र होऊन स्वच्छता अभियान राबवणार आहे. आनंद भाऊंनी त्या विषयाला एक
महापौर आणि उपमहापौर अशी निवड झाली. सर्वात प्रथम मी महापौर चंद्रकांत मधुकर सोनार यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे उपमहापौर म्हणून कल्याणीताई Aapalkar यांचंही मी अभिनंदन करतो आणि आमचे सर्व 50 नगरसेवक यांचंही मी अभिनंदन करतो आणि ज्यांनी ही निवडणूक बिनविरोध होऊ दिली त्यांचंही मी आभार मानतो आणि त्यांचंही अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीने जे 15 सूत्री कार्यक्रम दिलेले आहेत, निवडणुकीच्या अगोदर जो अजेंडा भारतीय जनता पार्टीने घोषणापत्र दिला होता विकासाचा, त्या घोषणापत्रावर आम्ही ठाम राहू आणि त्या घोषणापत्राच्या 15च्या 15 सूत्री कार्यक्रम या महापालिकेत आम्ही राबवू. धुळे शहरात सर्वात महत्त्वाचा जो 4 विषय अगोदर आम्हाला हाताळायचे, पाणी, रस्ते, गटार, पथदिवे आणि स्वच्छता, या सर्व गोष्टींवर उद्यापासूनच सुरुवात होईल. ज्याप्रमाणे माननीय महापौर साहेबांनी आता सांगितलं का उद्यापासून सर्व स्वच्छता अधिकारी, कर्मचारी आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक, कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरतील आणि धुळे शहरातली स्वच्छता धूळमुक्त धुळे करण्यासाठी प्रयत्न करतील. त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो का सर्वांचं सहकार्य त्याच्यात लाभावं. येणाऱ्या काळात अक्कलपाडा धरणापासून धुळे शहराला ग्रॅव्हिटेशनल फोर्सने येणारा पाणी याविषयी.